शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. पुणे ठेंगोडा येथील हल्लीच झालेल्या आर्यन सावळे याच्या अमानुष हत्या प्रकरणी श्री नामा फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन. सविस्तर वृत्तांत. ठेंगोडा पुणे येथील झालेल्या आर्यन निखिल सावळे याच्या अमानुष हत्या प्रकरणी दिनांक 18 जुलै 2025 रोजी श्री नामा फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना नाशिकचे जिल्हाधिकारी बाबासाहेब पारदे यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी ठेंगोडा येथील सावळे शोकाकुल कुटुंबातील श्री अशोकजी सावळे, श्री भालचंद्र सावळे, श्री राजेंद्रजी सावळे, श्री मुकुंदजी सावळे, श्री अनिलजी सावळे आदी उपस्थित होते. परिवारातील एकुलत्या एका मुलाची अशा प्रकारे निर्घृण हत्या होणे म्हणजे अतिशय संतापजनक बाब आहे. संपूर्ण शिंपी समाजात संतापाची लाट उसळली आहे. एक निरपराध तरुणावर भर दिवसा झालेल्या अमानुष हत्येमुळे त्वरित या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी आज या निवेदनामार्फत करण्यात आलेली आहे. या प्रसंगी श्री नामा फाउंडेशनचे अध्यक्ष श्री संदीप भाऊ खैरनार, श्री तुषार गवादे, श्री अविनाश जाधव, श्री श्याम निकुंभ, श्री मंजित जगताप, श्री मयूर सोनवणे, श्री योगेश गवांदे, श्री राकेश बागुल, श्री प्रकाश शेठ शिंपी, श्री प्रकाश नथू बोरसे, श्री बन्सीलाल सावळे तसेच दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार अतुल भांदेरे, विघ्नहर्ता समाचारचे संपादक श्री नंदलाल जगताप, श्री मनोज खैरनार तसेच महिला सदस्यांमधून श्रीमती वंदनाताई जगताप, सौ सुनीताताई शिंपी, सौ स्मिताताई खैरनार, सौ स्मिताताई गवांदे, सौ स्वातीताई जगताप, सौ वैशालीताई सोनवणे, सौ सुनीताताई बाविस्कर आदी समाज बांधव उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.
भालचंद्र मामा आणि अनिल मामा मुकुंद सावळे हे आपल्यामध्ये ह्या कुटुंबातले प्रतिनिधित्व करण्यासाठी आपल्याकडे उपस्थित आहे. हे पण आपल्याबरोबर आजच्या या दुःखद प्रसंगाचं जे आपण निवेदन करतोय त्याच्यासाठी उपस्थित आहे. तर भालचंद्र मामा थोडी त्या दिवशी काय घटना घडली होती, त्यांना जी काय ज्ञात आहे ते आपल्याला थोडक्यात कथन करतील.
सगळे बाजूने घ्या.
चंद्रकांत सावळे हा माझा चुलत भाऊ. चंद्रकांत आणि आम्ही बरोबर आणि चंद्रकांतने खूप कष्टातनं जे काही उभं केलेलं होतं. त्यानंतर आता हा मुलगा म्हणजे चंद्रकांत सावळेचा नातू पुण्यामध्ये काहीतरी एक कोर्स करण्यासाठी जातो काय, 15-20 दिवसाचा 30 दिवसाचा कोर्स करतो काय, त्याच्यात तो मावशीकडे राहून 20 दिवस त्याने कोर्स पूर्ण केला, उरलेले 10-12 दिवस काहीतरी राहिलेला होता.
जवळून घ्या चेहरा
त्या ज्याच्यामध्ये कुठेतरी जेवण केल्यानंतर कुठेतरी बाहेर फिरायला निघाला आणि कुठेतरी मला सिगारेटला पैसे दे म्हणून कोणीतरी आला, काहीतरी मागितले.
याने दिले नाही किंवा कुठेतरी काहीतरी प्रतिकार झाला आणि या छोट्याशा कारणावरून कोणीतरी येतो, कोयता मारतो आणि किंवा अजून काय धारदार शस्त्राने त्याला खून करतो काय, म्हणजे बोलता बोलता या सगळ्या गोष्टी घडलेल्या दिसत आहेत. जे काही घडले ते भयानक आहे. आज एक करता मुलगा त्याच्या आपल्या ह्याच्यातनं गेलेला आहे. तरुण 20 वर्षाचा मुलगा आणि तो आज हाताशी आलेला होता आणि तो आज आपल्यातनं निघून गेलेला आहे. आज त्याचे वडील, आई आणि आपला परिवार यांच्यावर काय गुजरलेली हे आपल्याला माहिती आहे. परमेश्वर त्याला सद्गती देवो. पण जे काही आरोपी आहेत, जे काही खुनी आहेत, त्यांना मोठ्यातली मोठी शिक्षा झाली पाहिजे. आणि मी या दृष्टीने या याच्यातनं मी एकच विनंती करेल की शासनाकडून म्हणा, त्या फॅमिलीला कुठून तरी ती मदत पण मिळाली पाहिजे की जेणेकरून ती फॅमिली उभी राहील.
मामा, त्यांना हा एकच मुलगा होता का?
त्यांना एकच मुलगा होता, एकच.
आणि ते काय TV रिपेअरचा बिझनेस करायचे?
त्याचे वडील TV repair करायचे. आपण असाच काहीतरी इलेक्ट्रिक काहीतरी कोर्स करायचा म्हणून तिथे गेला.
अच्छा.
फक्त 30 दिवसाकरता गेलेला होता. 20 दिवस आधी संपलेले होते आणि 10 दिवस शिल्लक होते.
10 दिवस शिल्लक होते.
म्हणजे कदाचित ते 10 दिवस निघून गेले असते तर कदाचित ते घडले नसतं. पण हे दुर्दैव.
सगळे आले पाहिजे.
बहीण किती होती मॅम?
बहीण मला सांगता नाही येणार, पण हां, बहीण नव्हती, पण हा त्याच्या मावशीकडे गेलेला होता.
नव्हतीच का? मावशीकडे शिकायला म्हणून एक महिन्यासाठी गेलेला होता.
मावशीकडे शिकायला गेलेला होता.
बर. अनिल मामा, तुम्हाला काय बोलायचं?
आमच्या कुटुंबात ती घटना घडलेली आहे ती खरं तर बघितलं तर ती सर्वांनाच आश्चर्य व्यक्त करणारी आहे. समाजातली परिस्थितीच अशा पद्धतीची झालेली आहे की कुठल्याही प्रकारचा ताळमेळ राहिलेला नाही. आणि त्यात एक भाऊंनी सांगितल्या पद्धतीने ते अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत एक कुटुंब उभं राहत असताना त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा हिसकावला गेलेला आहे. आणि त्यामुळे आपण सगळेच जण समाज बांधव पण दुःखित झालेले आहेत, आमचं कुटुंब देखील दुःखित झालेलं आहे. आणि भाऊंनी सांगितल्या पद्धतीने आपल्याकडून फक्त एवढीच विनंती आहे शासन दरबारी की शिक्षा ती होईल, परंतु ह्या कुटुंबाला उभं राहण्यासाठी काही मदतीची तरतूद जर असेल तर ती शासनाच्या वतीने व्हावी अशी आमची एक इच्छा आहे. जे झालं त्याला टाळू शकत नाही, परंतु त्यासाठी इतर ज्या काही तरतुदी असतील या करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत.
त्याच्या आत्म्यास शांती लाभो आणि त्याला, त्याच्या कुटुंबाला त्यातून सावरण्याची शक्ती मिळो ही इच्छा.
अशोक मामा, तुम्ही बोलता काही?
काही हरकत नाही. जे काही घडलं, आता चर्चा झाली, मोबाईलवरून सर्व काही कळतोय. मला जे आता त्याच्या सख्या काकाने जे मला काही सांगितलं ते थोडं याच्यापेक्षा थोडं वेगळं आहे. म्हणजे व्हॉट्सअपवर काही जे आलेले चार सहा गुंड आले, त्यांनी सिगरेट मागितली, ती मिळाली नाही म्हणून मारहाण झाली, कोयत्याने उडवलं. आता थोडंसं ट्विस्ट आहे याच्यामध्ये. ट्विस्ट असा की तो तिथे शिकायला होता, जेवण झालं, सहज चक्कर मारून येऊ म्हणून तो फिरायला गेला. फिरायला गेल्यानंतर तो एकटाच बसलेला होता आणि कोणीतरी एक गुंड आला आणि त्याने त्याचा तो ज्या मोबाईलवरून बोलत होता तो मोबाईल हिसकण्याचा त्याने प्रयत्न केला. याने पक्का धरून ठेवला आणि दोघांची झटापट झाली. हां, मोबाईल काही त्याने सोडला नाही, मोबाईल सोडला नाही आणि शेवटी तो कंटाळा आणि तो निघून गेला. याला वाटलं आता आपण याला हरवलं, गेला सर, पण तसं झालं नाही. तो त्राग्यामध्ये घरी गेला. कोयता गँगचा तो आता कोयता गँग काय आहे, पुण्यामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यात कोयता गँग आहे. पुण्यामध्ये एकच कोयता गँग आहे असा काहीच प्रकार नाही. कोणीही उठतं, कोयता काढतं, चार लोक जमवतं आणि आपले हे उद्योग सुरू करतं. दमबाजीचा प्रकार, गुंडगिरीचा प्रकार, त्याच्यासाठी कोयता गँग लोक उद्योग नसेल तर हे असले उद्योग करतात लोक. तर तो आला आणि त्याने तो मोबाईल वगैरे काही बघितला नाही, नेला पण नाही आणि त्याच्या डोक्यात सरळ कोयता घातला. काहीच नाही, तो बसलेला होता, त्याला माहीत पण नाही. डोक्यात कोयता घातला आणि तो तिथल्या तिथे गेला. आता ज्याच्या ज्या टपरीसमोर किंवा ज्या दुकानासमोर हे घडलं, त्याने पाहिलं पोलीस आपल्याला विचारणारच आहे. त्याने 100 नंबरला फोन केला, त्वरित पोलीस आले तिथं. त्याला विचारलं हे काय प्रकार आहे. आता तो कोयत्यावाला पण तिथे येतच होता, काही ना काही गुंडगिरी करायला, पान खायला, सिगरेट ओढायला तो येतच होता. त्याने खरोखर मदत केली पोलिसांना आणि समजून सांगितलं की बा असा असा एक टपोरी मुलगा आहे, जवळच राहतो आणि त्याचं नाव अमुक अमुक. त्यामुळे पोलिसांनी रात्री 11 वाजता 12 वाजतापर्यंत त्याला पकडलं पण. म्हणजे पोलिसी कारवाई त्या दृष्टीने.
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.